नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भागीदारी Partnership यावरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. स्पर्धा परीक्षेमध्ये यावरील हमखास एक तरी प्रश्न असतो मित्रांनो. चला तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये भागीदारीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न व त्यावरील अतिशय महत्त्वाची Tricks. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अतिशय सोपा भाग म्हणजे भागीदारी आणि भागीदारीवरील अतिशय महत्त्वाची उदाहरणं. तर भागीदारी म्हणजे काय असते हे आपण एक उदाहरण घेऊन पाहूया. समजा ए आणि बी हे दोन मित्र आहेत. या दोन्ही मित्रांनी ठरवलं की आपण एक व्यवसाय चालू करूया आणि व्यवसाय चालू करायचा असेल तर मग दोघांनी मिळून इन्कम या ठिकाणी गुंतवलेला आहे. समजा एने गुंतवले दहा हजार रुपये, बीने गुंतवले पाच हजार रुपये. ओके, म्हणजे यांनी एक व्यवसाय सुरू केला आणि या व्यवसायामध्ये दोघांची गुंतवणूक मिळून झालेली आहे पंधरा हजार रुपये. आता पहा, हा व्यवसाय चालू असताना हा व्यवसाय व्यवसायामध्ये जो काही नफा जो होतो किंवा जो काही नफा होणार आहे तो या दोघांना मिळून म्हणजे किंवा या पूर्ण यांची जी काही व्यवसाय आहे या व्यवसायाला एकूण नफा समजा तो नफा झालेला आहे तीन हजार रुपये. पहा मित्रांनो, या ठिकाणी काय झालं, या व्यवसायामध्ये एकूण नफा झाला तीन हजार रुपये आणि ह्या तीन हजार रुपये नफा समजा एक वर्षाच्या कालावधीनंतर झालेला आहे. तर पहा मित्रांनो, केव्हाही या ठिकाणी भागीदारी हा शब्द का वापरलाय, कारण या ठिकाणी या दोघांची Partnershipमध्ये हा व्यवसाय सुरू केला. एने गुंतवले दहा हजार रुपये, बीने गुंतवले पाच हजार रुपये, दोघांची मिळून झाले पंधरा हजार रुपये आणि पंधरा हजार रुपये एक वर्षासाठी गुंतवल्यानंतर त्यांना नफा होतो तीन हजार रुपये. आणि मग आपल्याला विचारला जातो की एचा फायदा किती असेल, एचा फायदा किती किंवा बीचा फायदा किती. तर या प्रकारची जी उदाहरणं आपण सोडवतो यांचा फायदा किती झाला असेल. आता पहा, या ठिकाणी सरळ आणि साधं उत्तर आहे किंवा सोपं उत्तर आहे. प्रश्न अगदी तोंडी आणि एखादा शेतकरी सुद्धा सोडवू शकतो. आणि खरं तर मित्रांनो, ज्यांना व्यवहारिक गणित चांगलं जमतं ना त्यांना स्पर्धा परीक्षेच्या गणितामध्ये काहीही अडचण येत नाही. त्यामुळं व्यवहारातली गणितं तुम्ही थोडं समजून घ्यायला शिका, समजून घेत चला आणि व्यवहार कोण्या पद्धतीनं होतात या जर गोष्टी तुम्ही बारकाईने शिकलात तर नक्कीच तुम्हाला स्पर्धा परीक्षेची गणितं सोपी जाणार आहेत. तर आता या ठिकाणी पहा, एची गुंतवणूक व्यवसायामध्ये आहे दहा हजार रुपये, बीची गुंतवणूक व्यवसायामध्ये आहे पाच हजार रुपये, एकूण होतात पंधरा हजार रुपये, नफा झाला तीन हजार रुपये. आता दोघांनीही एकच वर्षासाठी गुंतवणूक केली आहे, परंतु एचा नफा किती आहे, दुप्पट आहे. म्हणजे एचा जो व्यवसायामध्ये गुंतवणूक आहे, गुंतवणूक गुंतवणूक किती आहे दहा हजार रुपये, गुंतवणूक बीची पाच हजार रुपये. तर पहा पाच हजार दहा हजार याचा जर विचार केला तर हे दुप्पट आहे आणि हे एक पट आहे, म्हणजेच हे दोन एक्स असेल तर हे एक्स झालं. पहा आता एनी जर दोन एक्स गुंतवला असेल आणि बीने जर एक एक्स गुंतवला असेल तर मिळणारा नफा सुद्धा त्यांना त्याच प्रमाणामध्ये मिळाला पाहिजे, म्हणजेच दोन एक्स अधिक एक एक्स बरोबर तीन हजार रुपये होतात आणि म्हणून तीन एक्स बरोबर तीन हजार रुपये होतात आणि म्हणून एक्सची किंमत एक हजार रुपये येते. याच पद्धतीनं विचार करायचा की त्यांची गुंतवणूक जर समजा दुप्पट आणि एक पट असेल तर त्यांना नफाही तसाच होईल आणि म्हणून एचा नफा दोन एक्स बरोबर दोन हजार रुपये, बीचा नफा बरोबर एक्स बरोबर एक हजार रुपये. तर पहा या पद्धतीनं आपण हे गणित सोडवू शकतो. आता हे तोंडी उदाहरण झालं. आता तुम्ही म्हणत असाल की सर यापेक्षा पण अवघड गणित असतात. नक्कीच गणित हे अवघड असतात किंवा नसतात हे आपल्या विचार करण्यावर असतं मित्रांनो. तसं पाहिलं तर हे गणित जेव्हा आपण शब्दामध्ये देतो तेव्हा हे सुद्धा गणित आपणास खूप अवघड वाटणार आहे. चला तर पाहूया यासारखी काही महत्त्वाची गणित लगेच. तर पहा भागीदारीवरचं एक गणित आपण घेऊया मित्रांनो. तर या गणितामध्ये आपण पाहूया ए व बी मित्रांनी एक व्यवसाय सुरू केला. त्यांनी अनुक्रमे चार हजार रुपये व सहा हजार रुपये अनुक्रमे बारा महिने व आठ महिन्यासाठी गुंतवले. वर्षाखेर त्यांना वीस हजार रुपये नफा झाला.
तर ए व बी चे प्रत्येकी उत्पन्न किंवा नफा किती? तर पहा प्रश्न मित्रांनो, तुम्हाला असा मोठा प्रश्न वाटला ना, मग वाटतो की अरे बापरे काय अवघड प्रश्न आहे हा. खरं तर हे जे मोठे प्रश्न असतात ना, हे प्रश्न अगदी एक मिनिटामध्ये किंवा अर्धा मिनिटामध्ये सुटणारे असतात. फक्त प्रश्नच आपल्याला वाचायला खूप खूप जास्त किंवा मोठे वाटतात. तर पहा या ठिकाणी ए व बी मित्रांनी एक व्यवसाय सुरू केला. त्यांनी अनुक्रमे चार हजार रुपये व सहा हजार रुपये अनुक्रमे बारा महिने व आठ महिन्यासाठी गुंतवले. वर्षाखेर त्यांना वीस हजार रुपये नफा झाला. तर ए व बीचे प्रत्येकी उत्पन्न किंवा नफा किती रुपये? तर पहा अतिशय सोप्या पद्धतीनं एक सूत्र मी तुम्हाला सांगणार आहे या ठिकाणी. तर ते सूत्र असं आहे पहा, नफ्याचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर बरोबर गुंतवणुकीचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर. मुदत किती आहे? तर पहा आता या पद्धतीने हे गणित कसं सुटतं. तर नफ्याचे गुणोत्तर आपण आता ए आणि बी यांचं गुणोत्तर काढायचं असं आपण समजूया. गुंतवणुकीचं गुणोत्तर जर केलं तर चार हजार रुपये छेदामध्ये सहा हजार रुपये गुणिले मुदतीचं गुणोत्तर, तर एने गुंतवलेत बारा महिने, बीने गुंतवलेत आठ महिने. आता हे आपण सोडवून घेऊया. सोडवल्यानंतर आपल्या लक्षात येईल हे तीन शून्य कटली, हे तीन शून्य कटली, चार एक चार, चार दोन्ही आठ, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, बे एक बे, बे एक बे, आणि उत्तर आलेलं आहे एक छेद एक. आता एक छेद एक याचा अर्थ असा होतो ए छेद बी एक छेद एक, म्हणजे त्यांचा नफा कसा असणार आहे दोघाला पण एक एकच, म्हणजे सारखाच असणार आहे. मग एकूण नफा किती आहे? एकूण नफा बरोबर वीस हजार रुपये. आणि म्हणून दोघांना सारखा म्हणून एचा नफा दहा हजार रुपये, बीचा नफा सुद्धा दहा हजार रुपये. तर पहा मित्रांनो, या पद्धतीनं तुम्ही जर गणित सोडवत गेलात तर अतिशय सोपं आहे. तुम्हाला फक्त हे एकमेव सूत्र लक्षात ठेवायचं आहे, नफ्याचे गुणोत्तर बरोबर गुंतवणुकीचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर. तर अशा पद्धतीनं तुम्ही सोपे सोपे गणित सोडवलात तर तुम्हाला नक्कीच कॉन्फिडन्स वाढेल. यासारखंच आणखी एक उदाहरण पाहूया मित्रांनो. चला तर लगेच पुढील उदाहरण पाहूया. तर पहा आता या ठिकाणी मी जास्त माहिती न लिहिता थोडक्यात शॉर्टकट लिहितो. समजा ए व्यक्ती आहे, एनी पंधरा हजार रुपये गुंतवले, पंधरा हजार रुपये गुंतवले बारा महिन्यासाठी.
बीने वीस हजार रुपये गुंतवले दहा महिन्यासाठी. पहा आता ए आणि बीनी दहा महिन्यासाठी आणि बारा महिन्यासाठी इतके रुपये गुंतवलेले आहेत. त्यानंतर सी पण त्यांच्यासोबत आला आणि सीने पण पंधरा हजार रुपये गुंतवले, पण त्याने गुंतवले फक्त सहा महिन्यासाठी. तर पहा या ठिकाणी तुमच्या एक गोष्ट लक्षात आलेली आली असेल, तर या ठिकाणी जो काही गुंतवणुकीचा हे दिलेला आहे किंवा रुपये आणि कालावधी दिला आहे आणि ह्या सगळ्यांना एकूण जो नफा झाला ह्या व्यवहारामध्ये नफा तो आहे पाच हजार चारशे रुपये. आणि आपल्याला आता वाटा शोधायचा आहे, एचा किती, बीचा किती आणि सीचा किती. तर आता या ठिकाणी तिघांचं दिल्यानंतर कसं काढायचं असं बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर या ठिकाणी पहा तिघांचं पण गुणोत्तर आपण त्याच पद्धतीने लिहित जाऊया. सूत्र आपल्याला माहित आहे, नफ्याचे गुणोत्तर बरोबर गुंतवणुकीचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर. आता गुणोत्तर दोघाचं जसं लिहित होतो तसं तिघाचं गुणोत्तर लिहायचं. म्हणजे कसं लिहायचं पहा, ए छेद बी छेद सी, तिघांचं गुणोत्तर एकाच वेळेस लिहायचं या पद्धतीनं, बरोबर. आता इकडं लिहित असताना मात्र काय करायचं, हे पंधरा हजार गुणिले त्याचे हे बारा महिने, म्हणजे गुंतवणूक मुदत पंधरा हजार बारा महिने, त्यानंतर वीस हजार दहा महिने, त्यानंतर पंधरा हजार गुणिले सहा महिने. आता पहा या ठिकाणी एक काम करत राहा मित्रांनो, इथले तीन शून्य सगळीकडलं सारखंच कटवायचं कटवत असताना, ओके. तर आता या ठिकाणी पहा आपल्या लक्षात आलेला असेल इतका गुणाकार येतो. आता यांचे जर पुढे गुणाकार लिहिले आपण, बारा आणि पंधराचा जर गुणाकार केला तर पंधरा दहा पन्नासाच्या आणि म्हणजे एकशे ऐंशी, इथला जर गुणोत्तर केला तर हा दोनशे आणि इथला गुणाकार केला तर हे नव्वद. आता पुन्हा पण जेव्हा आपण कट करतोय तेव्हा एक एक शून्य कट करूया, तिन्हीकडले पण समान शून्य कट केले तर आता आपल्याला इथे मिळेल अठरा, वीस आणि नऊ. अठरा, वीस आणि नऊ या सगळ्यांचा जर विचार केला तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल. पहा यांचा जे काही नफा असणार आहे तो ए, बी आणि सीचा जर नफ्याचा विचार केला तर अठरा, वीसास नऊ या पद्धतीनं असेल. आणि आता याची जर आपण मांडणी केली किंवा विभागणी केली तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल. पहा मित्रांनो, अठरा एक्स कॉमा वीस एक्स कॉमा नऊ एक्स. एकूण नफा जर विचार केला या ठिकाणी अठरा एक्स अधिक वीस एक्स अधिक नऊ एक्स, तर अठरा नऊ अडोतीस नऊ सत्तेचाळीस एक्स आणि सत्तेचाळीस एक्स हा एकूण नफा आहे पाच हजार चारशे रुपये. आता या ठिकाणी आपल्याला जर प्रत्येकाचा नफा काढायचा असेल तर अतिशय मी सोपी पद्धत सांगतो, आता कॅल्क्युलेशन करत बसत नाही, तुम्ही कॅल्क्युलेशन करून घ्या मित्रांनो. एचा जर नफा काढायचा असेल तर एचा नफा किती आहे अठरा, म्हणजेच अठरा छेद सत्तेचाळीस गुणिले चार हजार पाचशे हे सोडवलं की आपल्याला नफा मिळेल. बीचा नफा वीस छेद सत्तेचाळीस गुणिले चार हजार पाचशे आणि सीचा नफा नऊ छेद सत्तेचाळीस गुणिले चार हजार पाचशे. तर पहा या पद्धतीनं तुम्ही सोडवला तर तुम्हाला याची उत्तरं मिळतील आणि प्रत्येकाचा नफा सेपरेट मिळेल. म्हणजे या ठिकाणी तिघांचा नफा असो किंवा दोघांचा असेल किंवा चार जणांचा जरी असला तरी याच पद्धतीनं सोडवायचं. त्यांचं गुंतवणुकीचं गुणोत्तर आणि मुदतीचं गुणोत्तर यांचा गुणाकार करून घ्यायचा आणि ते गुणाकार करून जे काही येईल त्या सर्वांची बेरीज केली की आपल्याला उत्तर मिळून जातं. यासारखं आणखी एक महत्त्वाचं गणित पाहूया. तर पहा या ठिकाणी समजा एने दहा हजार रुपये दहा हजार रुपये पंधरा महिन्यासाठी गुंतवले, बीने वीस हजार रुपये बारा महिन्यासाठी गुंतवले आणि सीने सहा हजार रुपये बारा महिन्यासाठी गुंतवले, तर त्यांच्या नफ्याचे गुणोत्तर काय असेल? तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नफा विचारलेला नाही किंवा काहीच नाही, फक्त एवढी माहिती दिलेली आहे की एने दहा हजार पंधरा महिन्यासाठी, बीने वीस हजार बारा महिन्यासाठी आणि सीने सहा हजार बारा महिन्यासाठी गुंतवले. किती नफा वगैरे काही दिलं नाही, फक्त नफ्याचे गुणोत्तर विचारले. आपण मगाच जसं पाहिलं तसंच करूया. ए छेद बी छेद सी, इकडं जर त्यांचा गुणाकाराचा विचार केला तर हे दहा हजार गुणिले पंधरा करा, वीस हजार गुणिले बारा करा आणि सहा हजार गुणिले बारा करा. आता या ठिकाणी दोन शून्य कटली, हे वीस हजारावरची पण दोन शून्य कटली, इथली पण दोन शून्य कटली. आता आणखी कशाने भाग जातो ते पाहूया.
तीनने भाग जाईल सगळीकडेच. तीन पाची पंधरा, तीन चौक बारा, तीन चौक बारा. यांचा गुणाकार करूया. शंभर गुणिले हे होईल पाचशे, त्यानंतर दोनशे आणि हे चार होईल आठशे, आणि साहीन चौक ओके साहीन चौक चोवीस. तर पहा या या पद्धतीनं साहीन चौक चोवीस आला. आता आणखी याला सहाने म्हणजे चारने भाग जाऊ शकतो. चार सक्क चोवीस, चार दोन्ही आठ म्हणजे दोनशे, चार एक चार, एक उरलं, चार दोन्ही आठ, चार पंचे वीस. आणि म्हणून ए बी आणि सी यांच्या गुणोत्तराचा जर विचार केला तर एकशे पंचवीसास दोनशे सहा, म्हणजे त्यांचा नफा इतक्या प्रमाणामध्ये असेल. एला एकशे पंचवीस असतील तर बीला दोनशे असतील आणि बीला दोनशे असतील तर सीला सहाच रुपये असतील. या पद्धतीनं त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर काढू शकता. यासारखी अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण दररोज पाठवत आहोत मित्रांनो. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि अतिशय सोपे गणित अगदी सोप्या पद्धतीने शिका मित्रांनो. यानंतर पुढील भागामध्ये आपण लगेच भेटूया. धन्यवाद. Thank you very much.